गुरुवारी जिल्हा परिषदेची विशेष सभा बोलाविण्यात आली होती. निवडणुकीच्या तोंडावर जिल्हा परिषदेमधील ही शेवटची सर्वसाधारण सभा मर्यादित सदस्यांच्या उपस्थितीत पार पडली. जिल्ह्यातील विकास कामे शासनाच्या पीसीआय नुसार घेण्यात यावी असे शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार जिल्हा परिषदेने काम घेणे आवश्यक आहे. परंतु मागील दीड महिन्यापूर्वीच पीसीआय इंडेक्सनुसार कामांची यादी तयार करून सादर करण्याचे आदेश दिले असताना अद्यापही प्रक्रिया पूर्ण न केल्याने अध्यक्ष बबलू देशमुख यांनी गुरुवारी झालेल्या विशेष सभेदरम्यान अधिकाऱ्यांना चांगलेच खडसावले. मागील यादीत चुकीच्या पद्धतीने कामांचा समावेश केल्याचा आरोप देखील अध्यक्षांनी यावेळी केला. त्यामुळे अशी चूक नव्या यादीत यायला नको, दुरुस्त यादी येत्या आठ दिवसात तयार करण्याचे निर्देश अध्यक्ष बबलू देशमुख यांनी बैठकीदरम्यान दिले आहे. समाज कल्याण विभागामार्फत पहिली ते दहावी पर्यंतच्या मुलांना नऊ प्रकारची शिष्यवृत्ती दिली जाते, परंतु मागील वर्षापासून तालुका स्तरावरून शिष्यवृत्तीचे प्रस्तावच दाखल न झाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान झाले असल्याचा आरोप सदस्य शरद मोहोड यांनी सभेदरम्यान केला आहे.
की समाज कल्याण विभागामार्फत शिष्यवृत्ती योजना राबवल्या जाते. त्या शिष्यवृत्ती योजनेमध्ये पहिली ते दहावीपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे ती मिळाली. याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेस समाज कल्याण अधिकाऱ्याला सांगून सांगून त्यांनी प्रत्येक बीडीओला पत्र दिलं की सा शाळेचे प्रस्ताव पाठवा आणि त्यांना स्कॉलरशिप भेटली पाहिजे, परंतु कुठल्याच तालुक्यातल्या बी डी ओनी हे प्रस्ताव पाठवले नाही. त्याच्यामुळं संबंधित विद्यार्थ्याचं एवढं नुकसान झालं आहे की दर वर्षाला कोणाला सहाशे मिळतात, कोणाला अडीच हजार मिळतात. हे नुकसान जर झालं असेल तर याला सर्वस्वी जबाबदार शासकीय बी डी ओ, गटविकास अधिकारी, शिक्षण अधिकारी आहे. याच्यामुळे विद्यार्थी नुकसान होत आहे, कारण याला जबाबदार जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, कारण याच्यात खूप मोठं नुकसान आहे विद्यार्थ्यांचं. त्याच्यामध्ये खूप मोठ्या योजना राबवल्या जातात. शिष्यवृत्तीच्या महिन्या वर्षाला सहाशे, कोणाला अडीच हजार रुपये, दहावीच्या वर्गाला दहावीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा याच्यामध्ये S C, V J N T, O B C त्यांना अडीच हजार रुपये मिळतात. भारत सरकारची मॅट्रिक शिष्यवृत्ती आहे. नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना एस सीच्या अडीच हजार रुपये मिळतात. ते सुद्धा अशा अधिकाऱ्याच्या दुर्लक्षपणामुळे मिळून नाही राहिले. याला दोषी जे अधिकारी आहेत ते म्हणजे खंड विकास अधिकारी, तालुक्याचे शिक्षण अधिकारी यांच्या चुकीमुळं विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे. अशा अधिकाऱ्यांना जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार.
कोरोना काळात शाळा बंद असून देखील जिल्ह्यातील काही खासगी कॉन्व्हेंट पालकाकडून सक्तीने फी वसूल करीत असल्याचा प्रकार जिल्ह्यात सुरू आहे. शिक्षण विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप प्रकाश साबळे यांनी केला आहे.
Amravati शहराला लागून जवळपास टॉप मोस्टचे वीस पंचवीस कॉन्व्हेंट स्कूल आहे आणि ते वर्षाचे लाखो रुपये एका एका पालकाकडून ओळ ओरबाडतात, लूट करतात असं मला म्हणायचं आहे. आणि गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये शिक्षणाचा पूर्ण खेळखंडोबा झाला. म्हणजे विद्यार्थी, छोटे बालक अजिबात त्या कॉन्व्हेंट स्कूलला ॲडमिशन घेतली, प पहिली दुसरी त्यांनी फी भरली आणि अशा याच्यामध्ये वर्षभर विद्यार्थी शाळेत गेला नाही. परंतु वर्ष झाल्यानंतर कोरोना काळात पहिलं पहिला टर्म संपल्यानंतर मॅनेजमेंटनी अक्षरशः पालकाच्या मनात तगादा लावला की आमची फी द्या, फी द्या, फी द्या. आणि सन्मान्य महाराष्ट्राचे शिक्षणमंत्री आदरणीय वर्षाताई गायकवाड यांनी आणि बच्चूभाऊ कडू जे राज शिक्षण राज्य यांनी सूचना दिल्या होत्या शासनाच्या वतीने की विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळा बंद असल्यामुळे फी भरू नये किंवा त्या फीमध्ये थोडी विद्यार्थ्यांना सवलत देण्यात यावी. पण त्यांच्या आदेशाच्या के ला केराची टोपली दाखवण्याचं काम या प्रायव्हेट कॉन्व्हेंट स्कूलने केलेलं आहे. जिल्हा परिषदचे कॉन्व्हेंट स्कूल हे जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाच्या अं अंतर्गत येतात, त्यामुळे शिक्षण विभागाचं त्याच्यावर दडपण पाहिजे, त्यांच्यावर वचक पाहिजे. आणि जर शिक्षण विभाग त्यांच्यावर जर कारवाई करत नसेल अशा प्रकारचे लूट करणाऱ्या कॉन्व्हेंट स्कूलवर, तर मग त्या कॉन्व्हेंट स्कूलला आम्ही टाळे ठोकू, नाहीतर शिक्षण विभागाला टाळे ठोकू. ही ही गर्भित धमकी आहे वजा इशारा आज आम्ही त्यांना दिलेला आहे.
पंजाबराव देशमुख सभागृहात पार पडलेल्या सभेला अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्यासह पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.